नमस्कार, balvishwa Marathi BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत दहा असे ब्रेनी फूड शेअर करणार आहे जे लहान मुलांची किंवा लहान बाळाची बुद्धिमत्ता वाढवण्यासाठी, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी आणि एकाग्रता उत्तम पद्धतीने राखण्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. हे सर्व पदार्थ जर तुम्ही बाळाला रेग्युलरली देत असाल तर बाळाचा मेंदू हा कॉम्प्युटरपेक्षाही जास्त वेगवान पद्धतीने चालायला आणि शार्प बनायला मदत होईल. कोणते असे पदार्थ आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचा अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. तर यामध्ये सगळ्यात पहिला पदार्थ आहे ते म्हणजे मासे. आहारामध्ये फॅट किंवा चरबी जास्त असणारे मासे जर असतील तर ओमेगा थ्री फॅटी ऍसिड हे भरपूर प्रमाणामध्ये मिळते, ज्याचा उपयोग मेंदू संस्थेच्या आणि चेतना संस्थेच्या पेशी तयार करण्यासाठी होतो. यामुळे स्मरणशक्ती वाढून एकाग्रता आणि बुद्धिमत्ता वाढण्यास मदत होते. त्यानंतर पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे नट्स किंवा ड्रायफ्रुट्स, ज्यामध्ये स्पेशली बदाम आणि अक्रोड हे बाळाची बुद्धिमत्ता वाढवण्यासाठी खूप जास्त फायदेशीर असतात. यामध्ये असणाऱ्या व्हिटॅमिन ई आणि अँटीऑक्सिडंट्समुळे स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढण्यास मदत होते. शिवाय हे बाळाच्या वजन वाढीसाठी सुद्धा खूप जास्त फायदेशीर असतात. त्यानंतर पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे अंडी. अंड्यामध्ये भरपूर प्रोटीन असतं. शरीर आणि मेंदूला ऊर्जा तर मिळतेच, पण त्याचबरोबर vitamin B six, B twelve, folate आणि कोलिन यामुळे मेंदूची कार्यक्षमता, स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. यानंतर पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे गरिबांचा बदाम. यामध्ये भरपूर असं अनसॅच्युरेटेड फॅट असतं, प्रोटीन असतात, भरपूर असे मिनरल्स असतात, ज्यामुळे मेंदू हा निरोगी राहायला मदत होते. यानंतरचा पुढचा पदार्थ म्हणजे खूप साऱ्या हिरव्या पालेभाज्या आणि फळभाज्या. यामध्ये विशेषतः येतो तो म्हणजे ब्रोकोली, कारण यामध्ये भरपूर असं व्हिटॅमिन के असतं, सी असतं, जे मेंदूच्या पेशींसाठी गरजेचं असतं. भरपूर अशा अँटीऑक्सिडंटमुळे बाळाची स्मरणशक्ती, एकाग्रता आणि बुद्धिमत्ता वाढण्यासाठी मदत होते. त्यानंतरचा पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे जवस. जवसामध्ये भरपूर असे omega three fatty acid, vitamin D, त्याचबरोबर मॅग्नेशियम असते, ज्यामुळे एकाग्रता आणि बुद्धिमत्ता वाढायला मदत होते. यानंतरचा पुढचा पदार्थ म्हणजे अवोकॅडो हे फळ. अवोकॅडो मेंदूचा रक्तप्रवाह वाढवण्यासाठी आणि कार्यक्षमता वाढवण्यासाठी खूप जास्त फायदेशीर असते. मुलांच्या आहारामध्ये तुम्ही हे सहा महिन्यानंतर देऊ शकता. यानंतरचा पुढचा आणि सर्वत्र उपलब्ध असणारा पदार्थ म्हणजे भोपळ्यांच्या बिया किंवा पंपकिन सीड्स. आपल्या शरीरामध्ये निर्माण होत असणाऱ्या फ्री रॅडिकल्समुळे आपल्या मेंदूचे आणि शरीराचे जे नुकसान होते ते थांबवण्याचं काम अँटीऑक्सिडंट्स करतात आणि या पंपकिन सीड्समध्ये भरपूर असे अँटीऑक्सिडंट्स असतात. या व्यतिरिक्त भरपूर जीवनसत्व आणि खनिजे असतात, ज्यामुळे बाळाच्या शरीराचा आणि मेंदूचा विकास हा योग्य प्रकारे व्हायला मदत होते. स्मरणशक्ती, एकाग्रता वाढून बुद्ध्यांक वाढायला सुद्धा खूप जास्त हे फायदेशीर ठरतात.
यानंतरचा पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे टोमॅटो. टोमॅटोजमध्ये सुद्धा खूप सारे अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन सी असते. यामुळे बाळाची brain डेव्हलपमेंट तर छान होतेच, पण याबरोबरच बाळाची इम्युनिटी म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा वाढायला मदत होते, स्किन टोन सुधारतो. सात महिन्यापेक्षा मोठ्या बाळाला तुम्ही टोमॅटो देऊ शकता. यानंतरचा पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे सोयाबीन. सोयाबीनमध्ये भरपूर असं प्रोटीन तर असतंच, पण त्याचबरोबर बरेचसे असे घटक असतात ज्यामुळे मनाची स्थिरता आणि एकाग्रता वाढते, म्हणजेच बुद्धिमत्ता ही शार्प बनायला मदत होते. तर असे हे दहा पदार्थ तुम्हाला डेली बेसिसवरती लहान मुलांच्या आहारामध्ये समाविष्ट करायचे आहेत, ज्यामुळे बाळाची brain डेव्हलपमेंट ही छान पद्धतीने व्हायला मदत होईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ जरूर सांगा, जरूर हे पदार्थ समाविष्ट करा. Thank you so much for watching. Bye bye, see you soon with new video.